प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. शब्दगंधर्व साहित्य पुरस्कार 2025 जाहीर. सौ आरती लाटणे, इचलकरंजी, डॉक्टर स्नेहल कुलकर्णी, कोल्हापूर यांना पुरस्कार. जत, जिल्हा सांगली येथील साहित्य चळवळ वृद्धिंगत करणाऱ्या शब्दगंधर्व साहित्य परिवार जत यांनी या वर्षीपासून साहित्यकृतींना पुरस्कार द्यायला सुरुवात केली असून संत साहित्य व आध्यात्मिक या विषयावरील साहित्यकृतीला दिला जाणारा कवी गझलकार विनायक कुलकर्णी पुरस्कृत सर्व स्वर्गीय गणपतराव शंकरराव कुलकर्णी तात्या जवळेकर स्मृती शब्दगंधर्व साहित्य पुरस्कार 2025 इचलकरंजी येथील साहित्यिका सौ आरती लाटणे यांना संत साहित्यातील स्त्रियांचे योगदान या साहित्यकृतीसाठी देण्यात येणार असून गझल संग्रहासाठी दिला जाणारा तिळगंगा शब्द गंधर्व साहित्य पुरस्कार 2025 हा कोल्हापूर येथील गझलकारा डॉक्टर स्नेहल कुलकर्णी यांना दिशांतर या गझल संग्रहासाठी देण्यात येणार आहे. रोख रक्कम, ग्रंथभेट आणि सत्कार असे पुरस्काराचे स्वरूप असून दिनांक 23 मार्च 2025 रोजी शब्द गंधर्व साहित्य परिवार, श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळ आणि जत वाचनालय जत आयोजित दुसऱ्या शब्दगंधर्व साहित्य संमेलनात मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार असल्याचे संमेलनाचे संयोजक शब्दगंधर्व परिवाराचे अध्यक्ष कवी गझलकार विनायक तथा सुरेश कुलकर्णी, कार्यवाह कवी रावसाहेब यादव तसेच श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळाचे कार्यवाह अनिल देशपांडे यांनी सांगितले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.